नमस्कार, मी योगिता पाचारणे, PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. लोकमत सखी मंचच्या वतीने राजगुरुनगरमध्ये आयोजित केलेल्या लावणी महोत्सव कार्यक्रमाला शहर परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. खास महिलांसाठी लोकमत वृत्तपत्र समूहाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. चंद्रमा गार्डन मंगल कार्यालयात शनिवारी दिनांक 17 जून रोजी सायंकाळी झालेल्या लावणी नृत्याच्या बहारदार कार्यक्रमाचा आनंद महिलांनी घेतला. तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या सौभाग्यवती जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुरेखाताई मोहिते पाटील यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या डॉक्टर रोहिणीताई राक्षे व सहकाऱ्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मंगलताई चांभारे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा संध्याताई जाधव, शिल्पाताई बुरसे, जयश्रीताई जवळेकर, विजयाताई शिंदे, मनीषाताई सांडभोर, ॲडव्होकेट मनीषाताई टाकळकर, शुभांगीताई पारख, ॲडव्होकेट अर्चनाताई किर्लोस्कर, आशाताई तांबे, पायलताई रोडे यांच्यासह विविध क्षेत्रातील महिला उपस्थित होत्या. नृत्यांगना लावणी सम्राज्ञी सारिका नगरकर, कीर्ती देशमुख व ग्रुपने बहारदार असे लावणी नृत्य सादर केले. प्रत्येक लावणीला टाळ्यांचा अक्षरशः पाऊस पडत होता. काही लावणी नृत्याला महिलांनी नृत्य करीत प्रतिसाद दिला. यामुळे कलाकारांना प्रोत्साहन मिळाले. योगिता पाचारणे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. लोकमतचे तालुका प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र मांजरे यांनी उपस्थित महिला वर्गाचे आभार मानले.
बात आहे, ते ब्लाऊज तर फार सुंदर आहे बरं का तुमचा. माझं नशीब असं की माझी बायको आज आली नाही, नाहीतर हट्ट धरला असता, असाच ब्लाऊज पाहिजे मला.
तर मी विनंती करते की टाळ्यांच्या गजरात यांचा सन्मान होतोय.
राजगुरूंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नगरीमध्ये आज चंद्रमा गार्डन मंगल कार्यालयाच्या भव्य मंडपामध्ये आज आमच्या सर्व सखींसाठी लोकमत सखी मंचच्या वतीनं लावणीचा बहारदार कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाला मी सर्व क्षेत्रातल्या आज म्हणणार नाही रोहिणी, आज आपण सर्व सख्या उपस्थित आहोत, तर आजचा दिवस हा फक्त महिलांसाठी आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आज हक्काचं व्यासपीठ या लोकमत सखी मंचने आपल्याला दिलेलं आहे, त्याबद्दल इथे असलेल्या सर्व माझ्या मैत्रिणींच्या वतीनं आणि खेड तालुक्यातील तमाम महिला भगिनींच्या वतीनं लोकमत सखी मंच मनापासून हार्दिक अभिनंदन करते आणि आभारही मानते. आज आपण पाहतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला विराजमान झालेली आहे. घरेलू कामगारपासून ते पंतप्रधान पदापर्यंत पोहोचलेली आपली महिला. मगाशी आमचे चिरंजीव म्हटले की पुरुषांची मक्तेदारी आम्हा स्त्रियांनी कधीच मोडलेली आहे. आणि लावणीच्या बाबतीत तर बोलायचंच नाही. लावणी म्हटलं की आमच्या सर्व महिला भगिनींना अतिशय आनंद होतो आणि कुठेतरी स्वतःच्या आयुष्यातले एक 4 तास तरी वेगळ्या दुनियामध्ये जायला मिळतं. त्याबद्दल परत एकदा लोकमत सखी मंच मनापासून आभार मानते. आमच्या सुनबाईंनी खूप छान अँकरिंग केलं, ओळख करून दिली. पण मला वाटतं मी लग्नाला गेले होते, तिला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण मी तिच्या लग्नाला उपस्थित होते. खूप छान सखी अँकरिंग करते. इथे असलेली सर्व टीम आमची खूप छान आहे. आणि सारिका नगरकर ना, सारिका नगरकर ह्या या कार्यक्रमाच्या मेन आहे आणि त्यांची जी सर्व टीम आहे ती एकंदर आमचं मनोरंजन करण्यासाठी इथं आलेली आहे. शेवटी प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक पुरुषामध्ये असेल, प्रत्येक स्त्रीमध्ये असेल, सुप्त गुण दडलेले असतात आणि या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम कोणीतरी करायचं असतं. आणि मला असं वाटतं आज हे लोकमत सखी मंच दिलेलं आहे. आता आमच्या दोन भाऊज्या मला म्हणत होत्या, ताई तुम्ही आल्यात म्हणून महिला, अरे म्हटलं मी पण महिलाच आहे, मलाही आनंद लुटता येतो.
पुणे जिल्ह्यातील खात्रीलायक पारदर्शक माहिती तत्परतेने मिळवण्यासाठी आमच्या PDF चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.